महाराष्ट्रात महाराजांच्या लढाया, त्यांचा त्याग आणि त्यांच्या एक से बढकर एक युक्त्या आजही मराठी माणसाच्याच नव्हे तर सर्व भारतीयांच्या आणि भारताबाहेरील लोकांच्या देखील सतत मुखात आणि आठवणीत आहेत. पण आज ना शिवजयंती ना स्वराज्य अभिषेक दिन, मग या सगळ्यावर बोलण्याचं कारण काय असा प्रश्न तुम्हाला पडलाच असेल. सुप्रसिद्ध अभिनेते चिन्मय मांडलेकर यांना आपण कायमच छत्रपती शिवाजी महाराजांच्या विविध भूमिका साकारताना बघतो. अतिशय उत्कृष्टपणे त्यांचं काम ते करतात. अनेकांना त्यांना महाराजांच्या भूमिकेत पाहायला देखील आवडतं. पण आता इथून पुढे मी महाराजांची भूमिका करणार नाही असं स्वतः अभिनेते चिन्मय मांडलेकर यांनी स्पष्ट केलंय. हे ऐकून तुम्हाला देखील आश्चर्य वाटलं असेल, पण काय आहे या मागचं कारण? त्याचं झालं असं की चिन्मय मांडलेकर यांचा तेरा वर्षांचा मुलगा आहे. त्याच्या नावावरून ट्रोलर्सने सोशल मीडियावर कमेंट्सचा धुमाकूळ घातलाय. असं काय विशेष नाव ठेवलं असेल असं तुम्हालाही वाटत असेल, तर चिन्मय आणि नेहा यांच्या मुलाचं नाव जहांगीर असं आहे. या नावावरून त्या दोघांसह त्यांच्या मुलाला देखील सोशल मीडियावर चांगलंच व्हायरल केलं जात आहे. या सगळ्याला कंटाळून अभिनेते चिन्मयने असा तडकाफडकी निर्णय घेतला, त्यामागचं कारणही काहीसं तसंच आहे. ट्रोलर्सकडे दुर्लक्ष करा. सोशल मीडिया लाईफ म्हटलं की ट्रोलिंग तर आलीच असं आपण अगदी सहज म्हणतो. मात्र आता या ट्रोलर्सची पातळी खूपच जास्त खालावली आहे असं चिन्मय मांडलेकर यांनी स्वतः सांगितलंय. बघूयात एक छोटासा व्हिडिओ.
नमस्कार, माझं नाव चिन्मय मांडलेकर. व्यवसायानं मी एक अभिनेता आहे, लेखक आहे, दिग्दर्शक आहे, निर्माताही आहे. काल माझ्या पत्नीनं नेहानं तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवरनं एक व्हिडिओ शेअर केला होता. तो व्हिडिओ होता माझ्या मुलाला, ज्याचं नाव जहांगीर आहे, त्याच्या नावावरून आम्हाला होणारं ट्रोलिंग आणि त्याच्या नावावरून आमच्या कुटुंबाबद्दल पास केल्या जाणाऱ्या अत्यंत घाणेरड्या, अश्लाघ्य आणि हिणकस अशा कमेंट्स.
हे नाव आम्ही त्याचा अर्थ जग जिंकलेला माणूस असा होतो म्हणून ठेवलंय असं जहांगीरची आई नेहा हिने सांगितलंय. अशा सरळ शब्दात ट्रोलर्सला नेहाने खडसावलंय. सोबतच एका कमेंट्सचा तिने आवर्जून उल्लेख केलाय की एका व्यक्तीने तुम्ही भारत सोडून बांगलादेश आणि पाकिस्तानात राहायला जा असा सल्ला देखील दिला आहे असं तिने सांगितलंय. सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत मुलाच्या नावाची संपूर्ण हिस्ट्री स्पष्ट करत महाराजांच्या या महाराष्ट्रात आणि स्वतंत्र भारताचे स्वतंत्र नागरिक म्हणून मला आणि माझ्या नवऱ्याला आमच्या मुलाचं नाव ठेवण्याचा पूर्ण अधिकार आहे. मी या सगळ्याला बांधील नाही, मात्र अज्ञान दूर करणं माझी जबाबदारी आहे असं देखील तिनं म्हटलंय.
नमस्कार, माझं नाव नेहा जोशी मांडलेकर. अ, जात माझी आधीच सांगून घेते मी, कारण ती सगळ्यात महत्त्वाची आहे हल्ली. माहेरकडनं मी देशस्थ ब्राह्मण आहे, सासरकडनं मी त्वष्टा कासार आहे. अ, हिंदू आहे मी. अ, हा व्हिडिओ करण्याचं एकच कारण आहे, अ, ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी सांगते. माझे पती, त्यांचं नाव चिन्मय दीपक मांडलेकर, त्यांची जात ही त्वष्टा कासार आणि तेही हिंदूच आहेत. अ, गेले काही दिवसांपूर्वी अ, माझ्या नवऱ्याने एक इंटरव्ह्यू दिला होता एका पॉडकास्टमध्ये आणि त्या इंटरव्ह्यू नंतर अ, खूप सारं ट्रोलिंग आम्ही फेस करतोय.
या सगळ्यावर आता चिन्मय आपला निर्णय मागे घेणार का? ट्रोलर्सवर व्हिडिओ पोस्टचा काही परिणाम होणार का? हिंदू मुस्लिम नावाच्या वादात एक कलाकाराचा असा निर्णय घेणं योग्य आहे का? तुम्हाला या सगळ्यावर काय वाटतंय हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. Bureau report, Saprem Marathi.